नमस्कार, मी Adv.muktai pawar माझ्या आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. कोर्टाचा विषय निघाला की प्रत्येकाला आठवतं तारीख पे तारीख, परंतु तुम्हाला माहीत आहे का, माननीय सुप्रीम कोर्टाने या प्रश्नावर एक मोहीम सुरू करण्यात आली आहे. देशातल्या संपूर्ण कोर्टांमध्ये 1 जुलै 2025पासून एक महत्त्वपूर्ण मोहीम सुरू करण्यात आली आणि ती मोहीम म्हणजे Mediation for the Nation, म्हणजेच राष्ट्रासाठी मध्यस्थी. मध्यस्थीच्या मार्गाने केसेस सोडवता येऊ शकतात. त्यासाठी अगदी कमी वेळ लागतो, कमी खर्च लागतो आणि अगदी वेगवान पद्धतीनं मध्यस्थीच्या मार्गाने केसेस सोडवता येतात. यावरती लोकांचा विश्वास बसावा याचकरिता ही मोहीम सुरू करण्यात आली आहे असं माननीय सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे. वेगवेगळ्या कोर्टांमध्ये प्रलंबित असणाऱ्या केसेस मध्यस्थांच्या मार्गाने सोडवता येतील आणि यावरती लोकांचा विश्वास बसावा यासाठी प्रयत्न केला जातो. हे मध्यस्थ प्रशिक्षित प्रोफेशनल असतात. तालुका न्यायालय, जिल्हा न्यायालय तसेच उच्च न्यायालयांमध्ये प्रलंबित असणारे विवाहाशी संबंधित दावे, अपघातविषयक दावे, PWDVचे प्रकरणं तसेच दिवाणी दावे असतील, शेतीच्या वाटणीचे प्रकरणं असतील, कर्जवसुलीची प्रकरणं असतील, तसेच कमी गुन्हेगारीची प्रकरणं असतील, क्रिमिनल कंपाऊंडेबल केसेस, सेवांशी संबंधित असणारे खटले या आणि अशा अनेक प्रकारच्या प्रकरणांचा समावेश या मध्यस्थीच्या मार्गाने सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. हे कार्य 30 जुलैपर्यंत अशा वेगवेगळ्या प्रलंबित असणाऱ्या केसेस शोधून त्या मध्यस्थीकडे पाठवल्या जातील आणि 30 सप्टेंबरपर्यंत Mediation for the Nation ही मोहीम राबवली जाईल. त्यानंतर तडजोडीच्या मार्गाने सुटलेल्या प्रकरणांचा तपशील 6 ऑक्टोबरपर्यंत माननीय सुप्रीम कोर्टाच्या NCPC या कमिटीकडे पाठवला जाईल. तडजोडीच्या माध्यमातून केसेस सोडवण्याचं कार्य हे ऑनलाईन, ऑफलाईन आणि हायब्रिड पद्धतीनं आठवड्याचे 7 दिवस केलं जाईल असं माननीय सुप्रीम कोर्टाने एका निवेदनात सांगितलं आहे. तर संबंधित न्यायालयाच्या दैनंदिन कामकाजाच्या नियोजनानुसार हे मध्यस्थीच्या मार्गाने प्रकरण सोडवण्याचं कार्य केलं जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला या सुप्रीम कोर्टाच्या या उपक्रमाबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि माझ्या Adv.muktai pawar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेज.